15 सेकंदासाठी बांगलादेशनं सीमा खुल्या कराव्यात, आपण त्यांना त्यांची जागा दाखवू असा थेट इशारा माजी खासदार Navneet Rana यांनी बांगलादेश सरकारला दिलाय. सध्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार सुरू असल्याच्या बातम्या येतात आणि त्यावरून राज्यभर आंदोलनं सुद्धा होत आहेत. भाजप नेत्या Navneet Rana यांच्या नेतृत्वात Amravati मध्ये आंदोलन झालं तेव्हा Navneet राणांनी बांगलादेशला हे आव्हान दिलंय. आमच्या भारत देशात एक शेर जिवंत आहे, हा शेर बांगलादेशची सफाई करेल असं Navneet Rana यांनी यावेळी दमही भरला.
बांगलादेशला आमचा की एक शेर या देशामध्ये सुद्धा आहे, त्यांची एक आवाज आणि पूर्ण बांगलादेशची सफाई. आणि माझं सुद्धा बांगलादेशच्या सगळे प्रमुख लोकांना आव्हान आहे की माझा 15 सेकंड हे आधी होता आणि आजही 15 सेकंड आहे. 15 सेकंडसाठी जर बांगलादेशची सीमा ओपन केली तर बांगलादेशमध्ये ज्या लोकांनी आमचे लोकांवर अत्याचार केला त्यांची लायकी आणि त्यांची जागा हे फक्त 15 सेकंडमध्ये आमचे हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक त्यांची जागा, त्यांची औकात दाखवून देईल.
Zee 24 taas.